शिर्डीमध्ये साईबाबांच्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवाला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली असून गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी तथा संस्थानचे तदर्थ समिती सदस्य सिद्धराम सालीमठ यांनी पोथी घेऊन, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि प्रभारी प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुरुशिष्य परंपरा ही फार प्राचीन आहे. आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी होते. श्री साईबाबा हे हयातीत असल्यापासून गुरुपौर्णिमा शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्यामुळे या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री साईबाबांवर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिर्डीमध्ये येऊन समाधीचं मनोभावे दर्शन घेतात आणि या उत्सवास हजेरी लावतात. याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त असंख्य साईभक्त शिर्डीमध्ये दाखल झाले असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पहाटे सव्वा पाच वाजता श्रींची काकड आरती झाली. पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी श्रींची फोटो आणि पोथीची मिरवणूक, तर सहा वाजता द्वारकामाईमध्ये साईचरित्राचं अखंड पारायण सुरू झालं. सहा वाजून वीस मिनिटांनी मंगल स्नान आणि दर्शन, सात वाजता श्रींची पाद्यपूजा, दहा ते दुपारी बारा या वेळेत पद्मश्री मदन चव्हाण, रायपूर, छत्तीसगड यांचा साईभजन कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी माध्यान्ह आरती, तर दुपारी एक ते तीन या वेळेत भुवनेश नैथानी, दिल्ली यांचा साईभजन कार्यक्रम, दुपारी चार ते सहा या वेळेत हरिभक्त परायण मंदार व्यास, डोंबिवली यांचा कीर्तन कार्यक्रम, सायंकाळी सात वाजता श्रींची धुपारती, साडेसात ते साडेनऊ या वेळेत प्रशांत भालेकर, मुंबई यांचा स्वरधुनी साईगीतांचा कार्यक्रम आणि रात्री सव्वा नऊ वाजता श्रींच्या पालखीची गावातून मिरवणूक होणार आहे. पालखी मिरवणूक परत आल्यानंतर दहा वाजता श्रींची शेजारती होऊन अखंड पारायणासाठी द्वारकामाई हे रात्रभर उघडं असणार आहे. फुटेज एसन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.